ओ my God, हा बघा मोठा चिंबोरा मित्रांनो, बघा किती मोठा चिंबोरा लागलाय. आणि मागाशी आपला मित्रांनो हा. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर माझ्या मागं बघताय आज खाजण आहे मित्रांनो. तर खाजणामध्ये आज पगोले टाकायला आलोय. जास्त काही पगोले मित्रांनो आणलेच नाही, 9च पगोले आहेत आणि 9:30 वाजले सकाळचे. तर भरती पण आता लागली असेल. पटापट पगोल्यांना घास बांधून घेते कोंबडीचे आणि बघतो आज काय चिंबोरे भेटतात ते तुम्हाला आज बघायला भेटेल व्हिडिओमध्ये. व्हिडिओ नक्की मित्रांनो शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलला जर कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करतो मित्रांनो. तर चला मित्रांनो, आपण सुरुवात करतो पगोल्यांना आज घास बांधायला, कारण सोबत कोण नाही आपल्या, एकटाच आहो आपण. आज चिंबोरी पकडणार 100%. चेक टाका, चिंबोरी आज जाम भेटतील. तर फायनली मित्रांनो आपले पगोल्यांना घास बांधून झालेत. आपण आता जाऊ खाडीवरती टाकायला, म्हणजेच नदीवरती. तर चला मित्रांनो आपण पहिला पगोली टाकून घेता मित्रांनो आपण. रस्सी सोडायला लागते. दुसरा पगोली मस्त की नदीवर टाकून घ्यायचा. तिसरा पगोली मित्रांनो घेतला आपण.
चौथा पगोली. चिखल बघा किती इथं रक्तात पाय. टाकला. मित्रांनो, पाचवा पगोली आहे आपला. आपण मस्त टाकून घेऊ पाणी. सहावा पगोली चाललं टाकायला आता पाण्यामध्ये. बघा, सहावा पगोली. पगोली आहे. आठवा पगोली, आठवा. इथं आतमध्ये कोपऱ्यात टाकते बघा. आठवा पगोली आपण टाकतो शेवटचा. मित्रांनो, आता पगोले आपले टाकून झालेत. 9 पगोले टाकलेत मित्रांनो आपण. आणि आजूबाजूचे तुम्हाला झाडं बघायला भेटतात, हे बघा. आणि इथेच समोर पाणी पाहिजे तसं आलाय नाही अजून. पहिला गाडा तर फुकट गेलाय. मस्त साईजची कुर्ली आहे. दुसरा कॅच. चिंबोरा लागलाय.
ओ my God, हा बघा मोठा चिंबोरा मित्रांनो, बघा किती मोठा चिंबोरा लागलाय. आणि मगाशी आपला मित्रांनो हा गेलेला की काय, साईजच एक नंबर, एक नंबर साईज. बघा किती मोठा आहे, अर्धा किलोचा होईल. साईजच बघा, कामच झाला आपला. कडक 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 साईज, जाम ताकद आहे त्याला. काढून तर दाखवणारच, त्याला टाकायचं आकवीत. अर्धा किलो सहज होईल. काय वाटतं तुम्हाला? हे बघा साईज, एक नंबर साईज आहे. तर मित्रांनो आहे ना, अक्कीमध्ये थोडा पाणी जायला पाहिजे, कारण थोडी सुकलं आहे अक्की. आणि आपला चिम
हा बघा आला, जायत होता तो पण मस्त आहे.
कुठली आहे कुठली साईजच आहे मस्त ही बघा. गेली लाखाची कुर्ली आहे आणि धांड्या तर तुम्हाला माहितीच आहे. आता आपण कुर्लीला पण आपण आकवीमध्ये टाकू, एक नंबर आहे.
आला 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 आला.
बेकार कंडिशन. साईज त्याला पण आखरी टाकून घेऊया, मस्त आहे. सगळे चिंबोरे भरलेले आहेत इथले.
हे बघा, राख्यात आलेत आपल्याला भेटायला.
आज चिंबोरे बघायला.
चिंबोरे बघायला.
पण निनादला एक size, big size.
Big size बघा.
खतरनाक साईज भेटला चिंबोरीची.
बाकीचे मित्रांनो, पगोली काढून घेते सगळे. दुपार झाली दुपार. तर फायनली मित्रांनो, पगोले काढून झालेत. चला आता आपण पटापट घरी जाऊ. ऊन पण जाम भरपूर लागतंय आपल्याला. तर फायनली मित्रांनो, आपले पगोले काढून झालेत. आपल्याला चिंबोरी बघा, मस्त एक मोठा धांड्या भेटलाय. एक नंबर आज व्हिडिओ झालाय मस्त. 4-5 भेटलेत आपल्याला चिंबोरे. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ आपल्याला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलला जर कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येते. Tata, bye.